विदर्भातील सर्वात मोठ्या आणि लोकप्रिय गरबा महोत्सवाचा उत्साह आता अमरावती शहरात सुरू होतोय. गरबा उत्सव 2025 या आपल्या 9व्या वर्षात पदार्पण करीत असून यंदाचे आयोजन अमरावतीतील सर्वात मोठ्या सायन्सकोर मैदानावर करण्यात आले आहे. या भव्य महोत्सवात काय खास आहे, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
अमरावती शहरातील गरबा प्रेमींकरिता एक आनंदाची बातमी. गरबा उत्सव समितीद्वारे आयोजित गरबा उत्सव 2025 या महोत्सवाचे यंदाचे 9वे वर्ष असून याचे आयोजन शहरातील सर्वात मोठ्या सायन्सकोर मैदानावर करण्यात आले आहे. या वर्षीचा गरबा महोत्सव नेहमीपेक्षा अधिक भव्य दिव्य करण्याकरिता समितीने कोणतीही कसर सोडली नाही. या महोत्सवात अनेक प्रसिद्ध सेलिब्रिटी सहभागी होणार आहेत. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री ईशा मालवीय, स्नेहा उल्लाल, प्रणाली पाटील, मयूर जोशी आणि अक्षय गावंडे यांचा समावेश आहे. तसेच सूर इंटरनॅशनल म्युझिकल बँड आपल्या संगीताने गरबा खेळणाऱ्यांना मंत्रमुग्ध करणार आहेत. 90,000 चौरस फूट विशाल असलेल्या या मैदानात महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. त्यासाठी 4 स्वतंत्र राऊंड्स तयार करण्यात आले आहेत. मैदानाच्या प्रत्येक कोपऱ्यावर नजर ठेवण्याकरिता 60 सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. सुरक्षिततेसाठी 30 सुरक्षा रक्षक, 20 बाउन्सर, महिला आणि पुरुष आणि 100हून अधिक स्वयंसेवक तैनात करण्यात आले आहेत. त्याचबरोबर कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी अग्निशमक दलाचे एक वाहनही मैदानाच्या परिसरात उपस्थित राहणार आहेत. या वर्षीचा गरबा महोत्सव खरोखरच अविस्मरणीय ठरेल आहे. या वर्षीच्या गरबा महोत्सवाचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे citynews या भव्य गरबा महोत्सवाचा मीडिया पार्टनर आहे. पश्चिम विदर्भातील पत्रकारिता क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर असलेल्या सिटी न्यूजच्या माध्यमातून या महोत्सवाचे क्षणचित्रे आणि थेट प्रक्षेपण देश-विदेशातील प्रेक्षकांना पाहण्याची संधी मिळणार आहे. कार्यक्रमाची क्षणचित्रे आणि थेट प्रक्षेपण पाहण्याकरिता City News Channel ला नक्की भेट द्या.
गेल्या 9 वर्षापासून इथे आपण गरबा घेत आहे. गेल्या 2 वर्षाआधी गर्ल्स हायस्कूल चौकात इथे आपला गरबा होत होता आणि आता इथे 2 वर्षापासून सायन्सकोर मैदानात इथे आपण गरबा घेत आहे. सिक्युरिटीच्या हिशोबाने सर्वात सोयीस्कर म्हणजे आपला सायन्सकोर गरबा असतो. आपल्या इथे 4 राऊंडमध्ये 90,000 स्क्वेअर फूटमध्ये आपला गरबा असतो. 90,000 स्क्वेअर फूटमध्ये गरबात या 4 राऊंड असतात. एक पहिला कॉम्पिटिशनचा राऊंड असतो, दुसरा आपला कपल्स राऊंड असतो, तिसरा गर्ल्स राऊंड असतो आणि चौथा बॉईज राऊंड असतो. जेणेकरून की कोणत्या मुलीसोबत छेडखानी काही वगैरे होऊ नये, त्या दृष्टिकोनातून 30 ते 40 सिक्युरिटी गार्ड, 20 ते 22 बाउन्सर आणि 100 ते 150 आपले स्वयंसेवक इथे कंटिन्यू या गरब्यावर लक्ष ठेवण्यात राहत असतात. आणि 55 CCTV कॅमेरे, पार्किंग असो, आतमध्ये असो, बाहेर असो, बॅक साईड असो, असे 55 कॅमेरे आपण इथे सेट करतो की जेणेकरून कोणती अनुचित घटना आपल्या गरब्यामध्ये होऊ नये. अंबा मातेच्या कृपेने, एकविरा मातेच्या कृपेने आपला हा गरबा दरवर्षी चांगल्या प्रमाणे करण्यात येतो आणि सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते, गरबा उत्सव समितीकडून विनंती करण्यात येते की त्यांनी ह्या गरब्याचा आनंद घ्यावा आणि सिटी न्यूजच्या माध्यमातून त्यांनी थेट प्रक्षेपण इथे बघावे.
अशा प्रकारे अमरावतीतील हा गरबा महोत्सव 2025 फक्त एक सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर सुरक्षितता आणि मनोरंजनाचा एक उत्तम मिलाप आहे. या आयोजनामुळे गरबाप्रेमींचा उत्साह द्विगुणित झाला असून हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी समितीचे सदस्य अथक परिश्रम घेत आहेत.